जिंतूर तालुक्यातील भिलज येथील मागासवर्गीय वस्तीतील अतिक्रमणं काढण्यात यावेत या मागणीसाठी प्रशासनाला वारंवार निवेदन देऊन सुद्धा प्रशासन याची दखल घेत नाही. यामुळे भिलज येथील मागासवर्गीय बांधवांनी पुन्हा तहसील समोर चौदा ऑगस्टपासून आमरण उपोषण चालू केले आहे. याची दखल का घेतली जात नाही आणि जोपर्यंत अतिक्रमणं काढण्यात येणार नाहीत तोपर्यंत आमचं हे आमरण उपोषण चालूच राहणार आहे, असे उपोषणकर्त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
राहणार भिलज. आम्ही बसतो एका विषयासाठी जे की आपल्या आदिवासी वस्तीकडं जाणारा मुख्य जो रस्ता आहे त्याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे, त्याच्यामुळं गावात येण्या जाण्यासाठी अडचण येत आहे. ते अतिक्रमण काढण्यासाठी आम्ही वारंवार ग्रामसेवक सरपंचाला सूचना चल कळवली आमची. त्याच्यानंतर पंचायत समितीत बऱ्याच वेळेस आम्ही पत्रव्यवहार केला पूर्ण, त्याच्यात पण न्याय भेटून गेला. त्यामुळं आम्ही दोन वेळेस असं धरणे आंदोलन केलं. त्या धरणे आंदोलनमध्ये त्यांना असं आश्वासन के दिलं की नऊ दिवसात काढतो, आठ दिवसात काढतो.
त्याची काही तुमच्याकडे प्रत वगैरे काही आहे का?
आहे ना, आहे, पूर्ण पूर्ण रेकॉर्ड आहे आमच्याकडं. त्यांनी दोन वेळेस आम्हाला असंच उठवलं की नऊ तारखेपर्यंत काढतो, म्हणजे नऊ दिवसात काढतो, आठ दिवसात काढतो, असं आश्वासन दिलं. बी डी ओ साहेबांनी दिलं, विस्तार अधिकाऱ्यांनी दिलं. त्याच्यानंतर आश्वासन देऊन पण त्यांनी येऊन पण दखल घेतली नाही, पाहिलं सुद्धा नाही आणि कोणतं अतिक्रमण हटवलं पण नाही.
तुमचं उपोषण कालपासून आहे, परंतु या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी आपणास कोणी दखल घेण्यासाठी किंवा भेट देण्यासाठी आला होता का?
आलते ना, मागचं जे पत्र आहे
कालचं काल
काल, हो आलते आज बी डी ओ साहेब आज आलते. तर त्यांनी काहीच पत्र नाही, पत्र देऊ लागले की उठा, आम्ही हे प्रस्ताव पाठवला म्हणून मागच्या पत्रासारखंच.
इथून पुढच्या तुमच्या मागण्या काय काय आहेत?
मागणी आमचं एवढंच आहे की अतिक्रमण काढावे.